नमस्कार, स्वागत आहे तुमचं मिनी फूड व्लॉग मराठीमध्ये. तर आज आपण बघणार आहे व्हेज पुलाव. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. बीन्स, वाटाणा, पनीर, फ्लावर, गाजर, बटाटा. त्यासाठी लागणारे खडे साहित्य बघूया आपण. तमालपत्र, जिरं, हिरवी वेलची, दालचिनी, मिरी 4, लवंग 3, कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, कांदा फोडणीसाठी, जिरा पावडर, धना पावडर, गरम मसाला आणि बिर्याणी मसाला. त्याच्यानंतर घेतलेलं आहे दही 3 चम्मच. त्याच्यानंतर आपण ह्यामध्ये घेणार आहे तांदूळ, 3 वाटी मी तांदूळ घेणार आहे. हा बासमती राईस आहे, लाँग राईस. तर पुलावसाठी मी हाच वापरणार आहे, तुमच्याकडं जो असेल तो तुम्ही वापरू शकताय. पनीर तेलामध्ये फ्राय करून घेऊया. पहिल्यांदा घालून घेणार आहे मी खडे मसाले, व्यवस्थित हलवून घेऊया. त्याच्यानंतर घालूया कांदा. आता त्यामध्ये मी घालून घेणार आहे टमाटर. टमाटर हलवून घेऊया व्यवस्थित. त्यानंतर मी त्यामध्ये घालणार आहे आलं लसूणची पेस्ट, ती पण व्यवस्थित हलवून घेऊया. त्याचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचे. 2 मिनिटात व्यवस्थित भाजून होते ती. मी त्यामध्ये घालणार आहे हिरवी मिरची, ती पण व्यवस्थित हलवून घेऊया.
हिरवी मिरची तुम्ही कमी जास्त करू शकताय, तुम्हाला जशी हवी आहे तशी. मी सुके मसाले ॲड करणार आहे. त्यामध्ये मी लाल मिरची ॲड करणार आहे 1 चमचा, कारण की मी हिरवी मिरची पण ॲड केलेली आहे, त्यामुळे तेवढीच मी घालणार आहे. आता आपल्याला भाज्या घालून घ्यायचे आहेत. भाज्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे ठेवू शकताय. तुम्हाला ज्या भाज्या पाहिजे त्या तुम्ही घालू शकताय त्यामध्ये. दही मी फेटून घेतलेलं आहे, त्याच्यामुळं ते व्यवस्थित त्यामध्ये मिक्स होईल. गुठळ्या दह्यामध्ये नको आहेत आपल्याला, त्यामुळे आपल्याला फेटून घ्यायचं आहे दही. त्याच्या वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घालून त्यामध्ये ॲड करणार आहे. घालणार आहे त्यामध्ये पनीर जे फ्राय करून घेतलं होतं ते पण मिक्स करून घेऊया आपण. कोथिंबीर आणि पुदिना मी चिरून घेतलेला आहे, तो पण मिक्स करणार आहे. आता त्यामध्ये घालणार आहे मी तांदूळ, जे फक्त धुवून घेतले होते तांदूळ त्यामध्ये मिक्स करूया आपण. तांदळासाठी मी गरम पाणी करून घेणार आहे भात शिजायला. आपल्याला तांदूळ एक 5 मिनिटं भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित.
किती कलरफुल आपला भात दिसत आहे आणि वास पण खूप छान सुटलेला आहे. तर मी तांदूळ घेतले होते 3 वाटी, मग पाणी घेते मी 6 वाटी. आपल्या तांदळाच्या ह्याच्यावरती पाण्याचं क्वांटिटी अवलंबून असते. खरं हा बासमती आहे त्यामुळे मी 6 वाटी घेत आहे. लागलं तर मी थोडंसं परत घालणार आहे पाणी. आता ह्यामध्ये आपण मीठ ॲड करूया, चवीनुसार मीठ. झाकण ठेवूया आता. तर आपला भात चेक करूया, शिजत आलेलाच आहे. एक 5 मिनिटात शिजून तयार होईल आणि भात पण आपला मोकळा झालेला आहे आणि पाणी पण मला घालायची आवश्यकता वाटत नाही आहे, त्यामध्येच भात आपला शिजून तयार होईल. चला तर मग झाकण ठेवूया एक 5 मिनटं आणि मग 5 मिनिटांनी उघडून बघूया. चला आपण आता आपला भात चेक करूया. भात आपला शिजलेला आहे, तुम्हाला दाखवते. सॉरी, भात बघू शकताय तुम्ही. तर शिजलेला आहे आपला भात परफेक्ट असा. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. भात अजून गरमच आहे. तर माझ्या अशाच रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.